नमस्कार मित्रांनो मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या निकास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थमनेल पाहितलं टायटल वाचलं हो मित्रांनो सामान्य स्वयंबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की जर आपण सोयाबीनच्या पिकामध्ये चाळीस दिवसानंतर केला टॉनिक सह बारा यश झिरो या खताचा वापर तर यामुळे आपल्या स्वयंबीमच्या पिकाला चाळीस दिवसानंतर शंभर टक्के लागणार दुप्पट कळ्या हो मित्रांनो ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की जर आपण आपल्या स्वयंबीनच्या पिकामध्ये चाळीस दिवसानंतर केला बायोविटा टॉनिक सह बारा एक्स झिरो या खताचा वापर तर शंभर टक्के आपल्याला आपल्या सोयाबीनच्या पिकामध्ये चाळीस दिवसानंतर दिसणार दुप्पट कळ्या मग बायोविटाटॉनिक आणि बारा एकसष्ट झिरो मध्ये असं काय आहे की ज्याचा वापर केल्याने आता आपल्या सोयाबीनच्या पिकामध्ये चाळीस दिवसानंतर आपल्याला शंभर टक्के दिसणार दुप्पट कळ्या मग अशा परिस्थितीमध्ये बायोविटाटॉ अनिक आणि बारा एकसष्ट झिरो या खताचा वापर का करावा कधी करावा किती करावा आणि याचा वापर करत असताना आपल्याला एकरी किती खर्च येऊ शकतो या प्रश्नाचा जर आपल्याला मनापासून आवडला तर या जास्त या जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा करा, सब्सक्राइब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य स्वयंबीन उत्पादक आणि वांदवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की जर आपल्या स्वयंबीनच्या पिकामध्ये 40 दिवसांनंतर आपण जर टॉनिक सह केला 1260 या विद्राव्य खताचा वापर तर शंभर टक्के आपल्या सोयाबीनच्या पिकामध्ये चाळीस दिवसानंतर लागणार दुप्पट कळ्या मग अशा परिस्थितीमध्ये बायोविटा या टॉनिकचा वापर आणि बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा वापर जर आपण सोयाबीनच्या पिकामध्ये चाळीस दिवसानंतर केला तर खरंच आपल्या सोयाबीनच्या पिकाला दुप्पट करा लागणार का, का। आणि अशा परिस्थितीमध्ये बायोविटा टॉनिक आणि सोबत बारा एकसष्ट झिरो च प्रमाण काय घ्यायचं या ठिकाणी याच हे प्रमाण घेतल्यानंतर एकरी आपल्याला किती खर्च होऊ शकतो चला बघूया तर बघा मित्रांनो जर आपलं सोयाबीनचं पीक चाळीस दिवसाच्या वर पोहोचलं असेल तर ही अवस्था असते सोयाबीनच्या पिकाला कळ्या लागण्याची आणि या अवस्थेमध्ये सोयाबीनच्या पिकाला आवश्यकता असते एक्स्ट्रा ऊर्जेची सोयाबीनच्या पिकाला आवश्यकता असते फॉस्फोरसची तर लक्षात घ्या मित्रांनो बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खतामुळे जे बारा टक्के नायट्रोजन आहे ते उरली सुरली सोयाबीनची वाढ होण्यासाठी मदतगार असते आणि एकसष्ट फॉस्फरस आहे ना मित्रांनो हे एकसष्ट टक्के फॉस्फोरस त्या सोयाबीनच्या पिकाला कळ्या लागण्यासाठी आवश्यक असणार जे काही अन्नद्रव्य ते पोहोचवते यामुळे सोयाबीनच्या पिकाला दुप्पट कळ्या लागतात व या कळ्याचं परावर्तन दुप्पट फुलात होत असते आणि दुसरी एक गोष्ट लक्षात घ्या मग तुमचं म्हणणं असेल बायोविटा या टॉनिकची गरज काय लक्षात घ्या जेव्हा कळ्या लागत असतात हीच ती वेळ असते की त्याला एक्स्ट्रा शक्तीची गरज असते आणि ही एक्स्ट्रा शक्ती परिपूर्ण करण्यासाठी आपल्याला टॉनिकचा वापर करावा लागतो आणि म्हणून मित्रांनो आपल्याला सोयाबीनचं चा पीक चाळीस दिवसाचं चा झाल्यानंतर बायोविटा या टॉनिकचा वापर करायचा आहे जर आपण या ठिकाणी बघितलं तर बायो विटा हे जो टॉनिक आहे याचा एकरी खर्च बसतो अडीचशे ते तीनशे रुपये आणि बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा एकरी खर्च बसतो शंभर ते एकशे रुपये प्रमाण सांगतो पंधरा लिटरच्या पंपासाठी बायोविटा या टॉनिकचा वापर पन्नास एमएल करावा आणि जर पंधरा लिटरचा पंप असेल तर त्याच्यामध्ये आपण शंभर ग्राम बारा एकसष्ट झिरो हे विद्राव्य खत घ्यावं म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो अवघ्या आपण फक्त साडेतीनशे ते चारशे रुपयामध्ये जर हा अमूलाग्र बदल घडवून आणला आणि कीटकनाशकासोबत किंवा कीटकनाशका व्यतिरिक्त ही फवारणी घेतली तर तुम्हाला सांगतो या वर्षी आपल्या पिकाला दुप्पट कळ्या लागल्याशिवाय राहणार नाही मग सोयाबीनच्या पिकाला दुप्पट कळ्या हव्या असतील तर सोयाबीनचं पीक चाळीस दिवसाचं झाल्यानंतर सोयाबीनच्या पिकामध्ये शंभर टक्के करा टॉनिकसह बारा एकसष्ट झिरो झिरो या विद्राव्य खताचा वापर तर मित्रांनो ही होती सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट की दुप्पट कळ्या म्हणजे दुप्पट फुलं दुप्पट फुलं म्हणजे दुप्पट शेंगा दुप्पट शेंगा म्हणजे दुप्पट उत्पादन पण याचं मूळ आहे दुप्पट कळ्या त्यासाठी अवश्य वापरा टॉनिकसह बारा एकसष्ट झिरो झिरो हे विद्राव्य खत तर मित्रांनो ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शन मध्ये लिहून कळवा आवडला असणार हा व्हिडिओ लाईक करा जास्तीत जास्त कास्ताकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला शेअर करा राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्र आणि कास्ताकार बांधवाला एवढीच विनंती आहे की चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या ऑप्शनला टच करा त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आणि आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार